Manmokali भटकंतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदीप काळभोर तुमचे स्वागत करतोय. सासवड हे पुण्याजवळचे छोटे शहर आहे व Purandar तालुक्याचे मुख्यालय आहे. पौराणिक काळापासून देवांची व संतांची पुण्यशील तपोभूमी म्हणून प्रसिद्ध असलेले सासवड नगरीच्या कऱ्हामाई व चांबळी यांच्या पवित्र संगमाच्या उत्तर तीरावर वसले आहे संगमेश्वर मंदिर. चांबळी नदीच्या बाजूने मंदिराकडे जाण्यासाठी एक लोखंडी पूल तयार केलेला आहे. या पुलावरूनच मंदिराकडे जाता येते. पूल ओलांडून गेल्यावर मंदिराच्या दगडी पायऱ्या लागतात. दगडी पायऱ्या चढून गेल्यानंतर समोर स्थापत्य व शिल्पकलेचा एक अद्भुत नमुना आपल्याला दृष्टीस पडतो. मंदिराच्या सुरुवातीला बाहेरच पुरातन नंदी दिसतो. त्याच्या समोरच 30 दगडी खांबावर उभारलेला मंडप व त्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या दीपमाळा आहेत. मंदिरातील नंदी हा भव्य असा आहे. मंदिरातील भागात दगडी कासव व मंदिरावरील नक्षीकाम अतिशय सुंदर आहे.
हे मंदिर जवळपास 700 वर्ष जुनं आहे. या मंदिराबद्दल काही माहिती आपल्याला इथल्या पुजाऱ्यांनीही दिली.
माझं नाव बाळू बबनराव जगताप, राहणार सासवड, तालुका Purandar, जिल्हा Pune. पुण्यापासून सासवड फक्त 30 किलोमीटर अंतराचं आहे. तर इथं आल्यानंतर, सासवडला आल्यानंतर दोन नद्यांचा संगम पाहायला मिळतो आपल्याला, एक करा नदी आणि एक चांबळी नदी. त्या संगमावरती हे संगमेश्वर महादेवाचं मंदिर आहे. ते संगमेश्वर मंदिर असं आहे की पांडवकालीन मंदिर आहे आणि हेमाडपंथी आहे, स्वयंभू आहे आणि दोन नद्यांचा संगम आहे, करा आणि चांबळीचा. तर पांडवकालीन मंदिर म्हणजे एक चतुर्मुखला ब्रह्मदेव तपश्चर्याला बसले होते. तिथून त्यांना पांडवांना पाणी लागलं होतं म्हणून श्रीकृष्णाने पांडवांना सांगितलं होतं की पाणी मिळेल की आधी कधी कधी न संपणारं पाणी येते. तर त्यांना तो कमंडलू काय उचलून आणता आला नाही. तर त्यांच्या हातून लवांडला गेला, त्याचे दोन प्रवाह झाले, एक आला चांबळी गावातून, एक आला गराड्याकडनं. गराड्याकडनं आली म्हणजे ती करा नदी आणि इकडून आली ती चांबळी नदी. तिला चरणावती पण म्हणतात, का तर ती ब्रह्मदेवाच्या पायाला स्पर्श करून आल्यामुळे त्या चरणावती पण म्हणतात. अशा दोन नद्यांचा संगम आहे आणि ह्याला संगमेश्वर म्हटलं जातं.
मंदिराच्या परिसरातील तुळशी वृंदावनाची रचना ही कल्पक अशी आहे. या तुळशी वृंदावनात वर तुळस, मध्यभागी शिवलिंग व खाली पाया. तुळशीत घातलेले पाणी मध्यभागी असलेल्या महादेवाच्या पिंडीवर पडते. मंदिराच्या दक्षिणेत घाट व करा नदीचा तीर आहे. या तीरावर खडकेश्वर आणि सतीची मंदिरे आहेत.
उत्तरेला चांबळी नदीच्या तीरावर ही महादेवाचं मंदिर आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.